नमस्कार, मी प्राची गायकवाड, Vidarbha Darpan News मध्ये आपलं स्वागत आहे. काटोल नागपूर रोडवर भीषण अपघात, सहा जणांचा मृत्यू तर एक गंभीर जखमी. काटोलवरून शालिमार कंपनीत सोयाबीन घेऊन जाणाऱ्या ट्रक आणि कॉलिस गाडीची सोनखांब आणि ताराबोडी गावाच्या मध्ये रोडवर धडक झाली. या अपघातात रमेश हेलोंडे, सुधाकर मानकर, विठ्ठल थोटे, अजय चिखले, वैभव चिखले, मयूर इंगळे यांचा मृत्यू झाला. अपघात झालेल्या ट्रकचा एम एच चाळीस ए के तीन हजार आठशे सतरा क्रमांक असून ट्रक चालक कदीर कईम शेख यांच्या विरुद्ध काटोल पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मृतक हे सगळे मेंढेपठार, तालुका काटोल येथील रहिवासी आहेत व पुढील तपास सुरू आहे.